तर काल नाशिकमध्ये आंदोलकांनी 15हून अधिक बस जाळलेल्या आहेत. तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर वैद्य यांनी.
आत्ता मी ज्या बसमध्ये आहे ही बस खरं तर काल आंदोलनकर्त्यांनी जाळलेली होती. किती भीषण पद्धतीनं हे सगळा प्रकार सुरू होता याचं चित्र खरं तर आपण पाहू शकतो. अशा पद्धतीच्या 8 बसेस ज्या आहेत त्या काल दिवसभरात आगीच्या भक्ष्यस्थानी पाडल्या गेल्या. इतकंच नाही तर पोलिसांची सुद्धा 5 वाहनं जी आहे ती अशाच पद्धतीनं पूर्णपणे जळून खाक करण्यात आलेली आहे. अनेक खाजगी वाहनं सुद्धा आहे. आणि याच आंदोलनामुळे काल रविवारी दिवसभर जवळजवळ 16 तास नाशिक ते मुंबईचा हायवे जो आहे तो पूर्णपणे बंद होता. आपण बघू शकतोय आता परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात येते. एसटीचे कर्मचारी असतील, पोलीस असतील, हे सगळे लोक आता या सगळ्या गाड्यांचा सांगाडा जो आहे तो इथून काढून तिथली स्वच्छता करण्याचं काम करताय. आणि दुसरीकडे संपूर्ण मुंबई नाशिक हायवे जो आहे तो व्यवस्थितपणे सुरू झालेला आहे. पोलीस खात्याकडनं सांगण्यात आलंय की ज्या पद्धतीनं काल पाडळीमध्ये जमावाने हल्ला केला पोलिसांवर आणि प्रवाशांवर, त्याच्यानंतर लाठीचार्ज आणि हवेत गोळीबार करण्यात आला, त्याच वेळेस ही बस जी आहे ही आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली होती. अशा पद्धतीच्या कटू आठवणी ज्या आहेत त्या नाशिककर आता सोडतायत आणि नाशिकचं जनजीवन पुन्हा पूर्वपदावर येऊ पाहत आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Ghoti.